एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मस्त थंडीचे दिवस चालू आहेत, सगळीकडे प्रचंड थंडी आहे आणि बाजारात मस्त असे गुलाबी गुलाबी छान गाजर आलेले आहेत. तर गाजराचा हलवा तर बनतोच, हो की नाही? मी आज ना अगदी सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला गाजर हलवा दाखवणार आहे. सहज कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण इथे हा गाजर हलवा पाहणार आहे. तर बघा, गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साल काढून घ्यायची आणि मी इथे किसणीच्या मोठ्या बाजूनेच हे जे गाजर आहे ते किसून घेते. तर इथे बघा, आपले गाजर छान किसून झालेले आहेत. आता यामध्ये घालण्यासाठी ड्रायफ्रूट्स कापून घेऊया. तर साधारण एक 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम घेतलेले आहेत, कापून घ्यायचेत. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतले. आता तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला मंद आचेवर याला छान तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, छान आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, काढून घेऊया आणि त्याच तुपामध्ये मी इथे जे किसून घेतलेले गाजर आहेत ते घातलेले आहेत. आता या तुपावर हे गाजर अगदी 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर छान आपल्याला परतून घ्यायचेत आणि त्यानंतर इथे आपल्याला दूध घालायचं आहे. तर साधारण एक अर्धा ग्लास दूध यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला हे गाजर शिजवून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं मीडियम फ्लेमवर तुम्ही गाजर छान शिजवून घ्या आणि त्यानंतर यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. तर आता काहींना खूप जास्त गोड आवडतं, काहींना कमी गोड आवडतं, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर कमी जास्त करू शकता बरं का. तर इथे मला गाजर हलवा गोड आवडतो, तर मी इथे साधारण पाववाटी साखर घालून घेतलेली आहे. आता छान मिक्स करून घ्यायची आहे साखर आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून एक ते 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर ही साखर आणि हे दूध याबरोबर हे गाजर छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दूध पूर्ण आटलेलं आहे, छान साखरही मस्त मेल्ट झाली आहे, सुगंध अप्रतिम येतोय, रंग तर तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे. आता छान यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तर इथे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते मी आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाववाटी खवा. तर तुमच्याकडे खवा अवेलेबल नसेल आणि जर दुधावरची साय असेल तर तुम्ही साय घातली त्यामध्ये तरीही छान लागतं, पण खव्याने खूप छान मस्त रिच टेस्ट येते या गाजर हलव्याला. तर खवा घालून घ्यायचा, तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता बरं का, मी आता तसाच घातलेला आहे. आता हा खवा आपल्याला या गाजरबरोबर छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून तो छान एकजीव होईल. एक साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा खवा या गाजरामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान एकजीव झालेला आहे, रंग अप्रतिम दिसतोय, सुगंध खूप छान येतोय. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला वेलची पावडर आणि झटपट असा हा आपला मस्त अगदी सहज कोणीही करू शकेल असा गाजर हलवा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेम्पटिंग दिसतोय, हो की नाही? आणि सुगंध तर खरंच खूप अप्रतिम येतोय, करायलाही सोपा आहे आणि आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये छान फ्रेश गाजर आपल्याला बाजारात मिळतात, त्यामुळे तुम्ही हा गाजर हलवा नक्की करून खा, तुम्हाला नक्की आवडेल आणि अगदी सोप्या पद्धतीने केला आहे, त्यामुळे नक्की करायला काहीच हरकत नाही. आता इथे वेलची पूड घातलेली आहे, छान मिक्स करून घ्यायची आणि इथे आपला मस्त असा रसरशीत आणि एकदम भारी भन्नाट असा गाजर हलवा खाण्यासाठी तयार आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? झटपट तयार होतो आणि करायलाही तितकाच सोपा आहे. तर या थंडीमध्ये या मस्त गाजरांच्या छान सीझनमध्ये तुम्ही हा गाजर हलवा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग तुम्हाला ही मस्त रसरशीत अशा गाजर हलव्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान आणि मस्त खमंग अशा रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या रसरशीत अशा गाजर हलवा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका मस्त खमंग आणि छान भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.